नमस्कार मित्रांनो, जय महाकाल. आता मी रेस्क्यूसाठी चाललेलो आहे आणि आता मी निघालो आहे माझ्या घरून. हा माझा एरिया आहे, एरियामधून निघालो आहे मी. आणि साधारण माझ्या घरापासून तरी अंतर आहे 14 किलोमीटरचं अंतर आहे, 13 ते 14. जिथे मी रेस्क्यूला चालू तिथे. हे बघा, हा आमचा मार्केट आहे, इथून मार्केटमधून निघालो मी आता. आणि मित्रांनो, मला कॉलमध्ये असं पण सांगण्यात आलं होतं की 2 साप आहेत. बघूया पहिले तिथे जाऊन नक्की 2 आहेत का एक आहे, कारण जोपर्यंत आम्ही स्वतः डोळ्यांनी बघत नाही तोपर्यंत विश्वास नाही ठेवत. आणि ते असं पण बोलत होते की नाग आहे असं वाटतं त्यांना, पण बघूया पहिले तिथे गेल्यावरती समजेल. आणि मित्रांनो बघूया आता पहिले. ह्या बघा, इथे हॉस्टेल वगैरे झालेले आहेत जंगलामध्ये पण, आणि निसर्गाची याच्यामुळेच हानी होते खूप, झाडं वगैरे तुटतात आणि बिबट्या वगैरे याच्यामुळेच निघतात. हे बघा, इथं पण फार्म हाऊस झालेला आहे. हा फार्म हाऊसचं काम चालू आहे. मोठा डोंगर तिथं पोखरायला घेतलेला आहे. आणि साप जो आहे टेंबा जो गाव आहे, टेंबा गाव वाडा साईडला, तिकडे टेंब्यापासून पण 3 किलोमीटर पुढे जायला लागेल मला, वैतरणा रोडकडे, वैतरणा डॅम आहे त्या साईडला. आणि मित्रांनो आता मी तिथे आता पोचेलच. ही व्हिडिओ थोडी फास्ट केलेली, कारण स्लो केली असती तर खूप वेळ गेला असता मित्रांनो. आता मी तिथेच पोचतोय. ते बोलत होते की साप जो आहे दारांच्या वरती आहे, दरवाजाच्या वर, दरवाजा आणि उंबरा जो असतो वरचा, तिथे चौकट असते दरवाजाला, त्याच्यामध्ये आहे, त्या फटीमध्ये बोलतात. पण साप जो असा कोपऱ्यामध्ये एवढा नाग तर नाही बसू शकत, मला वाटत नाही. बघू आता कोणता आहे नक्की. तिथे पोचतोयच, हे बघा. आणि इथे जे आहे मित्रांनो, इथे मी आता आतमध्ये चाललो आहे. ते हे जे आहे मी तिथे विचारलं आहे काय, ते ट्रस्ट आहे इथे निर्मला ताई यांच्या नावाने. आणि इथं डान्स वगैरे, नृत्य वगैरे, मृदंग वगैरे आणि असे खूप असे इथं कला सादर होती. इथं बाहेरून पण लोकं येतात, फॉरेनर वगैरे लोकं येतात इथे. इथं त्याचं शिक्षण घेतले जातं. हे बघा, इथं फोटो वगैरे लावलेले. आता मी त्या जागेवरती पोहोचतोय, तिथं रूम वगैरे आहेत त्या लोकांना राहण्यासाठी, त्या रूममध्ये आहे. आणि इथं आता दिवाळीचे जो कार्यक्रम करणार आहे त्याच्यासाठी इथं काम चालू आहे आणि मी आता तिथेच पोहोचलेलो आहे. बघा, रूममध्ये आलो आहे मी. बघूया आता पहिले कोणता साप आहे नक्की.
नाग तर नाहीच वाटत मला मित्रांनो. हे बघा, साप जो आहे कवड्या साप आहे मित्रांनो. हा बिनविषारी असतो. आपण याला कॉमन उल्फ पण असं बोलतो. आणि हा पूर्णपणे बिनविषारी. काही जण याला मण्यार पण समजतात, चूड पण समजतात. तिथे बाजूला जे कामगार होते ते पण बोलत होते की चूड आहे, मण्यार आहे, नाग आहे, असे खूप प्रश्न विचारले, पण त्यापैकी कोणताच नाही. आणि कवड्या साप ह्या पूर्णपणे बिनविषारी असतो. मी त्यांना खूप समजावून सांगितलं. आणि कवड्या सापाचा विशेष एक तुम्हाला सांगतो, त्याची लांबी जी असती ती सरासरी लांबी 30 सेमी ते 1 फूट असती. अधिक लांबी जी असती 80 सेमी ते 2 फूट 7 इंचापर्यंत असती. यांचा प्रजनन काळ असतो तो मार्च मे दरम्यान. मादी 5 ते 12 अंडी, कदाचित 15 पण अंडी घालते. आणि काही लोक याला चूड समजून दगावतात पण, कदाचित चावला तर ते घाबरून वगैरे मरतात. त्यांना वाटतं मण्यारला ते चूड समजतात. आणि ह्या सापाची हुबेहूब कॉफी थोडीशी, कारण याचा कलर काळा पण असतो, तपकिरी पण असतो. याच्यामध्ये कलर आहेत कवड्यामध्ये पण. लोक चावून याच्याने दगावले जातात, कारण घाबरूनच लोक मरतात. मी आता याला खूप शांत पद्धतीने हँडल करतो, कारण बिनविषारी आहे तरी पण मला रिलॅक्समध्येच पकडायला आवडतं. आणि तिथे स्टिक नव्हती जात म्हणून मी तारीने त्याला काढण्याचा प्रयत्न केला. थोडा निघाला तो, आता मी त्याला स्टिकने बाहेर घेतो. त्यांनी कात टाकलेली मित्रांनो, खूप चमकतो तो आणि खूप गुळगुळीत आहे. हातातून सटकल्यासारखा होतो, एकदम सटकायला येतो तो. हे बघा, खूप छान आहे. आता त्याची लांबी जी आहे ती जास्तीत जास्त 1.25 फूट, 1.5 फूट, बस 1.5 फुटापर्यंत आहे, जास्त नाही आहे त्याची लांबी. हे बघा, त्याच्याबरोबर जसं वागाल तसंच आहे. आणि मित्रांनो, मी त्याला हातावर का घेतला, कारण रिलॅक्समध्ये एकदम, कारण मला स्टंट वगैरे करायला नाही आवडत. मी असंच त्याला घेतलं, कारण मला सापांबद्दल तर खूप प्रेम आहे, सर्वच प्राण्यांबद्दल खूप प्रेम आहे मित्रांनो. कारण कोणता प्राणी असतो तर आम्ही नक्कीच त्याला वाचवण्यासाठी जातोच, ते आमचं कामच आहे मित्रांनो. उन्हाचा टाईम होता, त्याला मी थोडं पाणी वगैरे दिलं.
आता त्याला मी लगेच पॅक करतोय मित्रांनो. तिथे खूप प्रश्न विचारले मला. तिथले काही कामगार ते बोलतात का हा साप आम्ही रात्रीच्या आमच्या घरात आला होता तर मी पकडून सोडला, बिनविषारी हा साप. पण हा साप नक्की तोच होता का रात्रीचे? कारण रात्रीचे सहसा करून मण्यारच नेतो, कॉमन करेत त्याला बोलतात, मण्यार साप. तो रात्रीचे निघतो. तो कामगार बोलत आमच्या इथे निघाला तर रात्रीचे, मी तो पकडून सोडला. पण अर्धवट माहिती असून असा पकडण्याचा कोणीच पकडण्याचा प्रयत्न करू नका, कारण काही लोकांना काहीच माहिती नाही, पण ते डायरेक्ट पकडतात आणि नेऊन सोडतात. चावलं तर खूप मोठी हानी होऊ शकते, दगावू पण शकतो. म्हणून सापांबद्दल पूर्ण माहिती असणं खूप गरजेचं आहे. आता मी याला रिलीज करण्यासाठी लगेच चाललो आहे. मी प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घेतला, कारण त्याच्यामध्ये पाणी पण टाकलं आणि होल पण मारलं होतं. आणि जंगल भाग आहे हा पूर्ण, आहे बघा किती मस्त. मी आता याला लगेच इथे रिलीज करायला थोडं अंतरावरती लांब येऊन. खूप शांत पद्धतीत होता साप आणि छान होता. आता मी इथे थांबतो आणि त्याला लगेच रिलीज करतो. आणि त्यांनी पण बोलले की आमच्या इथं खूप साप निघतात. जिथे आता मी रेस्क्यू केला तिथे ते बोलत होते की आमच्या इथं खूप साप निघतात, पूर्ण गार्डन वगैरे मोठा एकदम एरिया तो. पण ते बोलतात आम्ही मारत नाही, धामण नाग असे खूप निघतात, बाहेर फिरतात, पण आम्ही मारत नाही. पकडण्यासाठी ते बोलतात. आम्ही जातो नक्की मित्रांनो. हे बघा, आता मी त्याला लगेच रिलीज करतोय. आता तो आजाद होईल. पिशवीतून त्याला एकदम आरामशीर मी त्याला बाहेर काढलेलं आहे. हे बघा, आणि त्याला आता संध्याकाळचे तरी 5:30 वाजले मित्रांनो. थोडी सावली व्यवस्थित होती, म्हणजे काय ऊन वगैरे नाही. आणि जिथे मी जेव्हा रेस्क्यू केला तेव्हा त्या टायमाला ऊन होतं, कारण तेव्हा 1.5 तास म्हणजे 3 ते 4 वाजले होते. तिथे थोडा वेळ गेला मला, कारण अंतर आहे त्याच्यामुळं. हे बघा, खूप शांत साप आहे, हुबेहूब मण्यारची कॉफी आहे, पण मण्यार नाही, हा बिनविषारी साप आहे. याला रिलीज केला. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.